अन्याय पाहिजे शासनाने लक्ष लाडक्या शासनाने लक्ष पाहिजे लाडक्या शासनाने लक्ष पाहिजे कामांचा निधी कामांचा निधी पाहिजे कामांचा निधी पाहिजे सरकारकडे आमची चाळीस हजार कोटींची हे एक प्रलंबित आहे की त्यांनी त्वरित अदा करायची आता काही दिवसात आचारसंहिता लागणार आहे निवडणुकांचे रणसंघा मोकळे जाणार आहे त्यापूर्वी आमच्या सर्व ठेकेदारांची देयक आहेत ती अदा झालेली पाहिजे कारण एक आपण बघतो की जर सरकारचा कार्यकाळ संपत आहे तर मग तुमच्या कार्यकाळात जर तुम्ही विकास निधी आणला जे विकास कामं आणली मग ती विकास कामं आम्ही ठेकेदारांनी पूर्ण केलेली आहेत मग जर ही कामं पूर्ण झालेली आहेत तर तुमच्या सरत्या काळांनी कार्यकाळांनिशी आमची सुद्धा सर्व देयके ही अदा झाली पाहिजे अशी आमची ठाम मागणी आहे बहु तुम्हीच तुमच्या मागे एक सायकल असते मजूर असता विड असतात इतर मटेरियल हे सगळं थकीत तुमचे बैल बिला निघाल्याने तुम्ही तुम्हाला पुढचे थकीत राहतात तर मग पुढे दिवाळी दसरा आहे त्यांचे सण कसे साजरे करतात साहजिक आहे ठेकेदार हा एकटा युनिट घटक नसून हे एक सायकल आहे ही चेन आहे आमच्या ठेकेदारांवर बरेच मटेरियल सप्लायर अवलंबून असतात जे पिटांचा व्यवसाय करतात जे खडी मोडून डबरचा व्यवसाय करतात त्याचप्रमाणे जे मजूर असतात खडी पसरविणे वगैरे खडी फोडणे असे बऱ्याच प्रकारचे मजूर असतात तर एका ठेकेदारावरती हजार लोकांचं कुटुंब अवलंबून असतं आणि जर ठेकेदारालाच पैसे मिळाले नाही तर एका मर्यादेपर्यंत आम्ही त्यांच्यासाठी पगार करू शकतो पण जर आम्ही लाचार झालो तर मग नाईला जाणे आम्हाला त्यांचे पगार सुद्धा करता येणार ना नाही जेणेकरून येणारा दसरा आहे दिवाळी आहे हे सुद्धा अंधारात जायची चिन्ह दिसत आहे जर सरकारचं हेच धोरण राहिलं तर निश्चित ही दसरा दिवाळी हे सर्व या वेळेला ठेकेदारांचं आणि त्या कुटुंबांचं अंधारात जाणार आहे आमची मागणी हीच आहे की कल्याणकारी योजना पाहिजे जे लाभार्थी आहेत गरजू आहेत त्यांना सरकारचा लाभ मिळालाच पाहिजे पण तुमच्या सरकारच्या विकास कामामध्ये जे खांद्याला खांदा लावून आम्ही सहभागी आहोत ठेकेदार त्यांनी स्वतःच्या खासगी मालमत्ता तारण घेऊन बँकांकडनं करोडो रुपयाचं कर्ज घेऊन आज सरकारची विकास कामं करत आहेत मग ते व्याज देणं तर दूर पण जर आमचे शंभर रुपयाचं बिल असेल आम्हाला दोन चार पाच रुपये जर मिळत असतील तर आम्ही कामा कशी करायची मग आमच्यासाठी सुद्धा योजना चालू करा नाही दुसरं तर कमीत कमी, कमी आमचे जे जा कर्ज आहेत ते तुम्ही कर्जमुक्ती द्या ठेकेदारांना शंभर टक्के निधी बहु शेवटचा प्रश्न आहे की आता समजा तुमची रक्कम फार मोठ्या प्रमाणात बाकी पण आचारसंहिता लागलं आहे आणि तुमची रक्कम सर शासनानं कधी नाही देऊ शकलं किंवा काही प्रमाणातच दिली तर पुढचं कसं राहील आपलं कामं सुरू राहतील का बंद महाराष्ट्र शासनाकडे आज आमचे चाळीस हजार कोटीची बिलं थकीत आहेत देयकं थकीत आहेत आणि आचारसंहितेपूर्वी जर ही देयकं मिळाली नाहीत तर ठेकेदारांचा नायलाज होणार आहे आता एक तारखे अशी परिस्थिती आहे की एक तारखेपासून आम्ही कामं बंद केलेली आहेत विकास कामं ही बंद केलेली आहेत आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर फार भयानक वातावरण निर्माण होणार आहे जेणेकरून त्याचा त्रास त्याची तजदीज जनतेला भोगावी लागणार आहे ठेकेदाराला भोगावी लागणार आहे आणि एक प्रकारचा रोष सुद्धा त्याच्यामुळे निर्माण होऊ शकतो त्याच्यामुळे आचारसंहितेच्या आधी ही देखं मिळालीच पाहिजे अन्यथा परिस्थिती याच्यापेक्षाही गंभीर होऊ शकते